राज्यातील महायुती सरकारने महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी नव्याने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ आज जिते खारपाडा येथे भाजपाचे नेते वैकुंठ पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य डी बी पाटील, जिते ग्रामपंचायतीचे सरपंच वासुदेव म्हात्रे, सामाजिक कार्यकर्ते कैलास घरत, हमरापूर सरपंच राकेश दाभाडे आदींसह अंगणवाडी सेविका, मदतनीस व लाभार्थी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यातील महायुती शासनाने महिलांच्या प्रगतीसाठी आणि उन्नतीसाठी अनेक योजना सुरू केल्या असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्याचा ऐतिहासिक निर्णय महायुती शासनाने घेतला आहे. तेव्हा या योजनेपासून एकही पात्र महिला वंचित राहणार नाही याची काळजी संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घ्यावी असे आवाहन भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी केले.
आत्ताच लाडकी बहीण ही काही योजना अंमलात आणली आहे. या योजनेच्या माध्यमातून आपल्या विभागातील, गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील तमाम माता भगिनींना पंधराशे रुपये दरमहा असे मानधन मिळणार आहे. याचा फायदा सर्व महिला माता भगिनींना होणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पेण तालुक्यामध्ये सर्वत्र गावी कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे. या कॅम्पचा जास्तीत जास्त लाभ सर्व माझ्या माता भगिनींनी घ्यावा अशी या ठिकाणी मी नम्र विनंती करत आहे.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.